आम्ही कुठे म्हणतो की मराठ्यांवर अन्याय करा, आम्ही म्हणतो तुम्ही त्यांना सेपरेट आरक्षण द्या. आणि एवढंच नाही तर सारथीच्या माध्यमातून जे जे ओबीसी विद्यार्थ्यांना ज्या सवलती मिळतात त्यापेक्षा माझ्या मते आज या क्षणाला जास्ती सवलती ज्या आहेत सारथीच्या माध्यमातून आमच्या मराठी विद्यार्थ्यांना, मुलामुलींना मिळत आहेत. आमचं त्याला विरोधही नाही आहे. मग आणखी काय पाहिजे तुम्हाला? सगळ्याच गोष्टी ज्या आहेत, बरं घरांच्या बाबतीमध्ये घरं त्याची व्यवस्था सरकार करत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत आहेत ते सुद्धा सरकार करत आहे. तिथे ज्या ज्या काही कर्जमाफीपासून सगळ्या योजना आपण आखतो आहोत. विद्यार्थ्यांची फी देण्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांच्या बाबतीमध्ये आपण स कार्य काम करतो आहोत. परत जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी शहरात शाळेत कॉलेजमध्ये शिक शिकायला जात आहेत त्यांना विद्या वसतिगृह उपलब्ध करून देणं, नसेल तर वर्षाला साठ हजार रुपये त्यासाठी त्यांना खर्च देणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्यांसाठी करतो आहोत आता. मग अडचण काय आहे?
Chhagan भुजबळनी किती विरोध करायचं काम केला, किती जाती एकत्र काम करायला केला, तरी मराठ्यांना माझी विनंती आहे, एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही. हे सगळं chhagan bhujbal करतोय, एकटा दोषी आहे तो. ह्या सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं, जातीवाद करणं, सभेतून व्यासपीठावरून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं, वैयक्तिक याच्यात घुसणं, हे सगळं करायला लावतो तो chhagan bhujbal.